नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार आहे. ते चार हजार रुपये कोणाला मिळणार आणि त्यासाठी जिल्हे कोणते पात्र आहेत ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघूया व्हिडिओ.
महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी या दिवसात अनेक प्रश्न डोक्यात फिरत आहे शेतकरी मित्रांनो, कारण एकीकडे हवामानाचा लहरीपणा, बाजारभावाचा ताण, तर दुसरीकडे विविध शासनाच्या योजनांचा लाभ वेळेवर मिळेल का याचे सर्वांना टेन्शन आहे. शेतकरी मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आठ डिसेंबर पासून राज्याच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली होती. त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत मोठ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. शेतकरी मित्रांनो, अधिवेशनात मोठा निर्णय होण्याची शक्यता सुद्धा होती. जे अधिवेशन आठ डिसेंबर पासून सुरू होतं ते काल म्हणजेच बारा डिसेंबर रोजी संपलं आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, नेमक्या या सत्रात नमो शेतकरी योजनेसाठी आवश्यक पुरवणी निधींची मागणी सभागृहात मांडली जाणार असल्याची चर्चा आहे. कारण राज्य सरकारला पुढचा हप्ता सोडण्याचा असेल तर आधी अर्थसंकल्पीय मंजुरी मिळवणं आवश्यक असते. गेल्या सात हप्त्यानंतर आता आठवा हप्ता शेतकरी बिलकुल नजरेने वाट पाहत आहे. विशेष म्हणजे यासाठी आवश्यक कागदपत्रे, लाभार्थ्यांची पडताळणी, खाते तपासणी अशी सगळी प्रक्रिया मा-, मागच्या काही दिवसात वेगाने सुरू आहे अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो. आता पीएम किसान आणि namo shetkari yojana ह्या दोन्ही योजना काय एक आहे का? तर शेतकरी मित्रांनो, ह्या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहे. शेतकरी मित्रांनो, वर्षाला दोन्ही योजनांचे बारा हजार रुपये मिळतात, म्हणजेच, अ, नमो शेतकरीचे सहा हजार रुपये वर्षाला आणि पीएमचे सहा. शेतकरी मित्रांनो, आता आठवा हप्ता नक्की कधी येणार? हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी मंजूर झाली आणि राज्यपालाची अधिकृत परवानगी मिळाली तर जी आर काढला जातो, त्यानंतरच निधी प्रत्यक्षात खात्यात जमा होतो शेतकरी मित्रांनो. आता शासकीय सूत्रांकडून अशी माहिती मिळाली आहे की आठ ते बारा डिसेंबर दरम्यान सर्व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यास पुढील आर्थिक आदेश काढण्यास विलंब लागणार नाही आणि सगळं नीट झालं तर वीस डिसेंबर पूर्वीच आठवा हप्ता खात्यात येण्याची चांगली शक्यता व्यक्त सुद्धा करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी काय करावं नेमकं? हे पैसे आता त्यांना वीस डिसेंबरला मिळणार आहे, तर आता त्यांनी काय करावं त्याबद्दल बघूया. आपल्या बँक खात्याची स्थिती अपडेट ठेवा, E K Y C, Aadhaar link, mobile number update ठेवा. बदल झाले असेल तर गाव स्तरावर माहिती द्या, म्हणजे काही जर डॉक्युमेंटमध्ये चूक झाली असेल तर गाव स्तरावर सरपंच किंवा तलाठी किंवा ग्रामसेवक जवळ जाऊन ती योग्य रीतीने पडताळणी करा. आता शेतकरी मित्रांनो, हा हप्ता तर वीस तारखेला येणारच आहे आणि त्यानंतर तुमचे जे कागदपत्रे आहे ते व्यवस्थित करा, कारण तेव्हाच तुम्हाला या हप्त्याचा लाभ मिळणार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.